एस टी प्रवासादरम्यान एका तरुणाच्या सतर्कतेमुळे मोठी चोरी उघड झाली असून दोन सराईत महिलांना देवपूर पोलिसांनी अटक केली आहे. या महिलांकडून प्रवाशाच्या बॅगेतून चोरलेली चार लाख नऊ हजार पाचशे रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. शिवाजी पाटील हे दोंडाईचा येथून धुळे येथे येण्यासाठी नंदुरबार धुळे बसमध्ये प्रवास करत असताना सोनगीर येथून दोन संशयित महिला या बसमध्ये चढल्या. त्यातील एक संशयित महिला शिवाजी पाटील यांच्या शेजारी बसली. तिने नगाव चौफुली येथील पाटील यांच्या बॅगेची चैन उघडून त्यातील चार लाख नऊ हजार पाचशे रुपये काढून दुसऱ्या महिलेनं दिलेल्या बॅगेमध्ये ठेवले. मात्र ही बाब बसमध्ये असलेल्या मोहित समाधान पाटील याच्या लक्षात येताच त्यानं आरडाओरड केली. तसेच बस थेट देवपूर पोलीस ठाण्यामध्ये आणली. त्यानंतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी संशयित महिलांची आणि त्यांच्या बॅगांची झडती घेतली असता संपूर्ण रक्कम मिळून आली. पद्मा राहुल शेट्टी वय वीस, राहणार चिकलठाणा औरंगाबाद आणि अक्षया राजन शेट्टी वय वीस, राहणार चिकलठाणा औरंगाबाद अशी दोघा संशयित महिलांची नावं असून त्यांच्याविरुद्ध देवपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नंदुरबार ते धुळे बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बस्त्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बॅगमध्ये घेऊन प्रवास करत होते. दोंडाईच्याहून ते बसले. त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता, अठरा वर्षाचा, धुळ्याचा आहे तो. आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या, त्यांच्यासोबत लहान बाळं पण होते दोन. आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली, त्यामुळे त्यांनी तिला बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी. तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेतले पैसे चोरले. आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं. त्यांनी लगेच त्या बाबतीत आरडाओरड केला की पैसे काढत आहे, पैसे चोरत आहे म्हणून. त्यामुळे त्या तिच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लंपास केले होते. जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली. ती बस तशीच देवपूर पोलीस स्टेशनला आणण्यात आली. देवपूर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झडतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली. आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब गुन्हा हा निष्पन्न ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे. अजूनही त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकतात. तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे.